नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आशू ब्लॉग या चॅनलमध्ये. तर मी अश्विनी. तर इथं मी करत बसलेली आहे ब्लाऊजांची कटिंग. मला ब्लाऊज कट करायचा होता आज आणि आज काय मला शिवायला जमणार नाही, म्हणून मी आज फक्त कटिंग करणार आहे. मी पेपरवर आधीच माप काढून घेतलेलं होतं आणि मी परत एकदा चेक करून बघत होती की बरोबर आहे की नाही. इथे चालू होती माझी गडबड. मी सतत गडबडीतच असते. तर आयुषला पाठवलं आहे मी ट्युशनमध्ये आणि तो गेलेला आहे ट्युशनला आणि त्याचे पप्पा आता घरी येणार होते. तर मला ते त्याचे पप्पा यायच्या आधी मला हे कटिंग करून आवरायचं होतं, त्याच्यासाठी मी करत होते इथे पटापट घाई. तर इथं मी पेपर पॅटर्न हा अस्तरवर मांडलेला आहे. तर मला फक्त ऐंशी सेंटीमीटरचा अस्तर आहे आणि त्याच्यावर चाळीस साईजचा हा ब्लाऊज होता, तर त्याच्यामध्ये मला ॲडजस्ट करायचं होतं. तर मी कशा पद्धतीने ॲडजस्ट केले ते बघा तुम्ही. जर तुम्ही शिलाई काम करत असाल तर आधी असा पेपर पॅटर्न कटिंग करून जर तुम्ही कटिंग करत असा कराल तर व्यवस्थित बसते. ऐंशी सा सेंटीमीटरमध्ये हा क मोठ्या साईजचा पण ब्लाऊज तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मी ते मापं काढून घेते आधी आणि करत आहे कटिंग. कटिंग झाल्याच्या नंतर मला जायचं होतं बाहेर, त्याचे पप्पा येणार होते आणि आम्ही जाणार होतो बाहेर, कारण आज सुट्टी होती, आयुषला पण सुट्टी होती. आमचं थोडंसं काम होतं बाहेर. तर बाहेर एवढा पाऊस चालू आहे. तर आता पप्पा त्याचे ड्यू कामावरनं सुटतील आणि येतील. त्यांना आज डबा पण दिला नाही, ते घरीच येऊन जेवणार होती. तर मला त्या माझं काम अर्धवट ठेवूनच उठायला लागेल ते आले की, असं आहे. तर त्यांचा टाईम झाला होता म्हणून मी करत होती घाई. तर इथे बघा मी बरोबर ॲडजस्ट केलेला आहे पेपर पॅटिंग कटिंग आणि ऐंशी सेंटीमीटरमध्ये हा ब्लाऊज मी बसवलेला आहे. तर मस्त अशी कटिंग करून कुठं जॉईंट नाही, फक्त थोडासा हाताला एक साईडला जॉईंट आलेला आहे अस्तर, बाकी काही नाही. आणि मी आता फक्त अस्तर कटिंग करून घेणार आहे आणि मेन कपडा हा उद्या कट करणार आहे, कारण त्याचे पप्पा आता येतील घरी आणि त्यांना त्यांचं आवरून आम्हाला बाहेर जायचं होतं. तोवर आयुष पण घरी येईल. इथे मी मार्किंग करून व्यवस्थित अशी कटिंग केलेली आहे. बाहेर म्हणजे माझी थोडीशी खरेदी होती, जे की मला शिलाई कामासाठी पाहिजे होती, त्याच्यासाठी. बाहेर मला व्हिडिओ काढणं हे शक्य झालं नाही, कारण पाऊस भरपूर होता आणि गाडीवर घ घाईमध्ये आणि मोबाईल भिजेल, पाणी जाईल, त्याच्यामुळे मी बाहेरचा व्हिडिओ काही घेतलाच नाही. आणि हे बघा, हे माझं कटिंग पण इकडं तयार झालेलं आहे. आणि आता आयुष त्याचे पप्पा पण येणार आहे, आलेले आहेत. आता मी हे सगळं आवरून त्यांना जेवायला वाढणार आणि मग निघणार आहोत आम्ही. तर आयुष येणारच आहे आता दहा मिनिटात, तर आम्ही निघू तोवर त्याच्या पप्पाचं जेवण आवरून होईल. तर इथे बघा, हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही पण ॲडजस्ट करू शकता. कमी अस्तरमध्ये मोठ्या साईजचा ब्लाऊज असं करू शकता तुम्ही. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला चेक करून करून कटिंग करायची आहे. जर कोणाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझं कुठं काही चुकत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा ताईंनो. तर मी नवीनच आहे, तर त्याच्यामुळे काही चूक होऊ शकते, तर मला प्लीज कमेंट करून सांगत जा की हे असं असं आहे म्हणून, मग मी ते सुधारण्याचा प्रयत्न करेन. नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. तर हे बघा, अशा प्रकारे मी कटिंग केलेलं आहे, झालेली आहे माझी कटिंग. आणि आता मी आवरते, जेवण देते आणि निघतो आम्ही. तर आम्ही आता बाहेर गेल्यानंतर ना एक गमतीशीर गोष्ट तुम्हाला मी दाखवणार आहे, ज्याने की आयुषला पण खूपच नवल वाटलं त्या गोष्टीचं आणि मला पण. तर तसे तर तुम्ही असे भरपूर वेगवेगळे प्रकार बघितले असेल बाहेर, पण हे आमच्यासाठी एकदम गमतीशीर होतं. त्या त्याच्यामुळे मी थोडंसंच व्हिडिओ तुमच्याशी तो शेअर करते, कारण पाऊस होता म्हणून मी जास्त काही केले नाही शूटिंग तिथं. तर इथे बघा, आता आयुष आला ट्युशनवरून, चालू होती त्याची मस्ती. मग मी त्याला ओरडत होती की आवर लवकर चल. आता हे बघा, हे काय आहे तुम्हाला दिसत असेल, इथे एक लाकडी आहे आणि त्याच्यामध्ये कुत्रा मस्त आरामात झोपलेला आहे. बाहेर एवढा पाऊस चालू आहे, एवढी वाहनं जातात. आम्ही थांबलेलो होतो एक साईडला पाऊस पडतो म्हणून इथे. तर आलो आहे आम्ही घरी आणि आता आल्या आल्या मी लागलेली आहे जेवण बनवायला. आधी यांना चहा बनवून दिला आणि मी किचनमध्ये आली आहे इथे जेवण बनवायला. लावलेला होता भात आणि बनवत होती मी जेवण. तर आमची लाईट गेली तेवढ्यात, तर मी माझं जेवण वगैरे सगळं आटोपल्यानंतर लाईट आली, तेव्हा मी आयुषला बसवलेला होता अभ्यासाला, तो करत होता अभ्यास. ताईंनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओत काहीही तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा.